दोन्ही गाण्यांच्या बद्दलची एक कोंबडी पळालीची आठवण अशासाठी आहे की भरत हा एकमेव नट आहे जो सकाळी स्वतःच्या घरातून पैसे घेऊन शूटिंगला गेलाय आणि शूटिंग केलंय. kombdi palali गाण्याचं 2 दिवस शूटिंग होतं.
हां.
माझ्याकडे पैसे नव्हते आणि माझी खूप धडपड सुरू होती आणि उमेश जाधव कोरिओग्राफ करणार होता, अंकुश तिथे होता आणि मी अंकुशला सांगितलं थोड्या वेळाने मी येतो, जरा माझ्या काही 2 मीटिंग्स आहेत, कारण पैशांचा जरा बंदोबस्त करायचा आहे, तर तू शूटिंग सुरू कर.
हं.
तर त्या दिवशी माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणून मला चांगलं आठवतंय की मी भरतला सकाळी 7ची शिफ्ट होती, त्यामुळे मी एक 5-5:30ला त्याला फोन करून सांगितलं की भरत तुझ्याकडे पैसे असेल तर घेऊन जा.
हं.
भरत स्वतःच्या घरातून, महत्वाचा ॲक्टर आहे तो, तो स्वतःचे पैसे घेऊन गेला, ते माझ्या प्रोडक्शनच्या हवाली केले, स्वतः नाचला बिचारा.
<chuckles>
आणि सगळ्यात जास्त पैसे मी कमावले.
याली पण
म्हणजे हो,
हो.
मी खूप नाचलो पण.
याला
हो.
मी खूप कोंबडी.
मी म्हटलं भरत ते kombdi palali नाचलास तू, जास्तीत जास्त पैसे तर मिस्टर सिद्धार्थ जाधवने कमवलेत.
हो.
जाधव आहे की नाही?
वाह!
उमेश जाधवचं पहिलं गाणं होतं.
नाही, माझं तर घर, गाडी, एव्हरीथिंग सगळं कोंबडीमुळे.
हो. आता किस्से मला ऐकायला आवडतील. जाता जाता असे भरघोस किस्से येऊ देत की जेणेकरून हा एपिसोड एका चांगल्या नोटवर आपला हे होईल.
<chuckles> एक तर केदारने आता सांगितलं गाण्यांचं, म्हणजे kombdi palali, आणि मला खूप चांगलं नाचायचं, कारण मी तसा रिदममध्ये नाहीये, मी खूप ऑफबीट आहे, म्हणजे मला नाचताना मला प्रॉब्लेम होतो.
ते बोललो अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये गोड गोजरी बघितलं किती ऑफबीट आहेस तू.
छे.
ए नाही हा, पण हा नाही ऑफबीट, प्लीज.
हो, मला पण असं वाटलं.
हा अतिशय चांगला
अरे नाही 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 नाही.
अरे
रिदम
ते नंतर
त्या
असलेला डान्सर आहे.
नंतर झालं ग, अगं नंतर झालं ते.
अच्छा,
मग ह्याच्यात तालमी केल्या आम्ही, 2 दिवस रिहर्सल केले होते.
2 दिवस झाले मी केले.
आणि मग त्यात म्हणजे अजय अतुल देखील हॉल होता असा आणि याचे मांडी घालून बसले होते, तर ते पण माडे बघून आणि मला कळते की अरे आता मध्ये स्टेप करतोय मी, हे करतोय, तर एकमेकांना बघत नाचतो जसं इतकं ते रिॲक्शन चालू होती. पण आम्ही 2 दिवस खरंच चांगल्या तालमी केल्या होत्या. म्हणजे अगदी की केदारचं म्हणणं होतं की आपण सेटवर कमी वेळ ठेवूया, कारण तिथे ना खऱ्या कोंबड्या आणल्या होत्या त्या.
हो.
हो, आणि म्हणजे खरंच तो त्या मैदान होतं ते आपलं ते
रशियन विला, रशियन विला,
मडला, हां हां, तिथे कोंबड्या आणि बऱ्याच गोष्टी त्या, <clears throat>
रशियन विला.
पाऊस पण होता.
पाऊस होता, चिखल पण झाला होता वगैरे. तर त्याचं म्हणणं होतं की आपण पटकन झालं पाहिजे गाणं, जास्त वेळ एक एक दिवस केलं ना गाणं, 2 दिवस गाणं केलं.
नाही 2 दिवस, त्यात अर्धा वेळ हिचा ड्रेस येण्यामध्ये गेला,
अर्धा दिवस तर ड्रेस
हा,
अर्धा दिवस.
येण्यामध्ये गेला.
होय होय.
आणि वॉपॉंग इंग्लिशचं नाव घ्या.
आणि चांगला गाणं. मग ते रिहर्सल केल्यावर फायदा काय झाला, तो लॉंग शॉट आहे ना एक, जिथे मी सगळं नाचतो, हा, आणि मग तो बऱ्यापैकी नंतर 2 कॅमेरा घेतला, पण वन शॉट वन शॉटच होते ते.
टरडंग डंग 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 डंग. तो
ते करताना नंतर कोंबडीच्या जवळ येतो आम्ही, आणि ती कोंबडी आहे ना, ती अंकुश धरून होता,
हा, ती मान अशी
ती मान अशी अशी करते ना,
आणि मग तिथे कोंबडी जाते आणि क्रांतीचा चेहरा
करते.
कारण की कॉस्ट्युम तोपर्यंत आलेला.
येतो. <laughs>
बरं, ते ते तो जे सांगतोय ते गाणं अख्खच्या अख्खं शूट झालं.
त्याच्या पुढे पूर्ण गाणं.
कोइन्सिडन्सली कदाचित ते गाणं आलंच नसतं आयुष्यामध्ये. ते गाणं शूट झालं, एडिट झालं, माझं सेन्सॉर झालं पिक्चर, त्या संध्याकाळी पेटाचा नियम आलाय प्राण्यांच्या बाबतीतला.
प्राण्यांचं. हो हो
जर तो नियम त्याच्या अगोदर एक दिवस जरी आला असता तरी पहिलं तर हे गाणं अख्खच्या अख्खं मला
कटच.
हो हो, आपण कोंबड्या पण उडवलं होत्या अशा.
इरेज करावं लागलं असतं, डिलीट करावं लागलं असतं.
हो ना.
कारण कोंबड्या उडतायत, या सगळ्या गोष्टी होत आहेत, तर त्यांनी मला कधीच ही परवानगी दिली नसती.
हो, निश्चित.
म्हणजे आज आम्हाला माहिती आहे ना की कुठे कोंबडी एक दिसली तरी त्याचं एक सर्टिफिकेट होऊन फिरावं लागतं. इथे तर कोंबड्याचा बाजारच मांडला होता.
हो हो.
बट फारच लोकांना ते पसंत पडलं गाणं. आमचं लक जर चांगलं असतं आणि जर ते गाणं पद्धतीचा सोशल मीडिया आत्ता जो आहे त्या पद्धतीचं असतं आणि ते गाणं लोकांपर्यंत अगोदर गेलं असतं तर त्याचा पिक्चरच्या रिलीजला फायदा झाला असता.
फायदा झाला.
हो.
पण ते गाणं कधी प्रसिद्ध झालं माहिती आहे? सॅटेलाईटवर. सॅटेलाईटवर ते पिक्चर आलं ना त्यावेळेस ते गाणं इतकं झालं. आणि दुसरं गाणं ये गो ये मैना, it was for only Mister Ankush
हा, ये गोये.
It
Ankush Chaudhari.
Chaudhari.
was a thank you song.
Yes.
It was a thank you song.
कारण मला मला त्याला या पद्धतीने प्रेझेंट करायचाच होता की तो आमच्यासाठी असा आहे, तो केवढं हेवी झालंय ते गाणं आणि खूप खर्च झालाय त्यावेळेस
हो हो.
हो.
पण. म्हणजे म्हणूनच सांगितलं ना की इतकं हसवतो पिक्चर लोकांना आणि मला माहिती आहे की मला किती रडवतो सिनेमा जेव्हा जेव्हा मी विचार करतो त्यावेळेचा. पण एक आत्मिक समाधान आहे की ना एवढं सगळं बघितलं होतं ना, ते सगळे सुपरस्टार्स आहेत. So it is a happy moment for me की
yes.
Yeah.
अंकुशला या पद्धतीने, कारण ती त्या सगळं गाण्याचा अख्खा आवाका साऊंडच मोठा आहे त्याचा. गाणं शूट करण्यामध्ये मोठं पण नाहीये, ते होणारच होतं, पण पहिला साऊंड रा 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 तो इतका जोरात येतो ना की तुला त्या पद्धतीचंच व्हिज्युअल असायला पाहिजे.
येस.
आपण का असं विचार करायचा की जेव्हा अजय अतुलचं देवा श्री गणेशा हे येतं तेव्हा ऋतिक रोशन या पद्धतीने येतो. आपण तर 2005 साली केले ना, आमचा अंकुश चौधरी तेव्हा असा आला अजय अतुलच्या गाण्यावर.
हो. <laughs> आणि दोन्ही गाण्याचे रिमेक झालेत ना या
आणि ऑल्सो दोन्ही गाण्यांचे रिमेक झाले आणि
दोन्ही.
हिंदीमध्ये?
आमचं जे कॉस्ट्युम होतं, काळे कपडे, तेही अंकुशने डिझाईन केलेले.
ओ.
ओके, सो काळा ड्रेस का आणि हा आपला काय नागिणीचा डान्स आहे का तुमचा, काळे कपडे कसे काय, कोंबडी थोडं कलरफुल. पण त्यांनी त्याचं तेव्हाचं विजन होतं की नाही, हे हिट होणार, हे लक्षात राहणार लोकांच्या. आणि आजही जेव्हा मी अनेक डान्स कॉम्पिटिशन जज करायला जाते शाळा कॉलेजांमध्ये, तेव्हा ना असे विंगेत मला दोन काळे कपडे घातलेले लोक दिसतात ना, लहान मुलं, तर मला कळतंय कोंबडी आहे. सो इतका तो आयकॉनिक ड्रेस पण होता आमचा,
<laughs>
हम्म हम्म.
ती ब्लॅक.
नाही, कोंबडीचा आणखीन एक किस्सा म्हणजे मी, केदार सर, भरत सर कुठेतरी अंकुश दादा पण होते, कुठेतरी काहीतरी तालीम चालली होती आणि रात्री अजय अतुलचा फोन आला केदार सरांना की काहीतरी सुचलंय ये, एक कोंबडीचं रिइव्हेंट होत होतं. मग केदार सर बोलले भरत चल, अंकुश चल. आपण रात्री गेलो तर मी होतोच ना त्यांच्याबरोबर, सिद्धा चल. तर मला चांगलं आठवतं, एवढी छोटीशी रूम होती त्यांची, कीबोर्ड होता, अजय सर होते आणि ते बोलले केदार सरांना की तुझा मोन्या बोलत नाही ना, घुम्या बोलत नाही, तर तो बोलेल ना त्याचा आवाज आपण आनंद शिंदेला घेऊ, म्हणजे तो बोलेल ना तेव्हा तो त्याच असं ते त्यांचं डिस्कशन झालेलं.
हं. हं.
आणि ती जी सिग्नेचर होती ना, म्हणजे त्यांनी मला अजूनही आठवत आहे, सर बसले होते, केदार सर बसले होते आणि ते गात होते ना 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 ए कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी, असं काहीतरी असेल. तर ती जी सिग्नेचर होती ना ती त्यांनी तिथे क्रिएट केली होती.
हं. ओ.
आणि तेव्हा मला केदार सरांना अजय गोगावले म्हणाले की इथे ना आपण, कारण तो बोलत नाही ना, तर तो बोलला तर डायरेक्ट तो ह्याच लेवलला बोलला. आणि मग आनंद शिंदेना तिथे त्यांनी
हो. आणि अंकुश आणि भरतला त्यावेळेस हे गाणं आवडलं नव्हतं आणि अतुलला पण आवडलं नव्हतं.
ओ. हां?
आणि मी आणि अजय दोघंच कन्फर्म होतो की हे गाणं असायला पाहिजे, हे सॉलिड आहे.
अच्छा
आणि मी तर ह्याला सांगितलं ते येगो ये महिना आहे ना ते आम्हाला दे, हे नको आम्हाला.
ओ.
<laughs>
घुमोजी पुमोजी मला तर काही कळतच नव्हतं हे काय आहे, मला तर काही कळतच नव्हतं. बट जितेंद्र जोशींनी हे गाणं लिहिलंय kombdi palali, but it is म्हणजे ते it's registered in history that song.
हो. हं. हो.
जी नावं आहेत ना तुम्ही ह्या सिनेमाला धरून, म्हणजे मी एक किस्सा आता आपण शेवटाकडे आलो म्हणून सांगतो, मी रिलीजच्या इथे पण जी रिलीज पर्यंत येतो, पण जी नावं आहेत ना ह्या सिनेमाला आज 20 वर्षानंतर त्या प्रत्येक नावाने आपलं कुठेतरी अस्तित्व मराठी मनोरंजन क्षेत्रात उमटवलंय.
लिहिलंय.
म्हणजे दर्शन असेल, प्रियदर्शन असेल की जितेंद्र जोशी असतील. मी किस्सा सांगतो तो म्हणजे आमच्यासाठी सगळं स्वप्न होतं ना, bharat jadhav सुपरस्टार, त्यांच्यावर काम करायला, स्क्रीन शेअर करायला मिळतं, केदार सरांच्या सिनेमात काम करायला मिळतं.
हं.
या सिनेमाचा रिलीज कमाल होता, कमाल. म्हणजे सरांना माहिती आहे या सिनेमाचे तिकीट ब्लॅकने व्हायचे. भारत माताचा भारत गेट तुटला होता
भिंत तोडली होती, गेट तुटला होता.
ओ.
हो
है ना सर, भारत
भरतचा मोठा पोस्टर लावला होता मी
Yeah, it was
हां.
आणि डबल
आणि बघायला
grand.
रोलवाला.
गेलेले हे रात्री बघायला गेलेले तिकडे, आणि भरत सर तेव्हा थोडे इमोशनल पण झाले होते.
हो.
आणि मी कोण आहे माहितीये का, मी सत्यामधला तो शेवटचा गँगस्टर असतो ना जो गोळ्या मारतो, सगळं बघणार आहे तुम्ही. विकू म्हात्रे सत्याची मैत्री, मला अंकुश दादा, भरत सर आणि केदार सरांची जी मैत्री आहे ना, I don't know, मला ना ती खूप भावते.